पुण्याच्या काळजावर असलेल्या एका जुन्या पुलावर, होळकर ब्रिजवर एक अशी सावली फिरते जिला मृत्यूही थांबवू शकत नाही. हा प्रवास आहे श्रेयस नावाच्या एका तरुणाचा, ज्याने कॅमेरा घेतला आणि भूतकाळाशी नजर मिळवली.
लोक म्हणतात रात्री इथे कोणी जात नाही, पण भीतीच्या मागेच खरी स्टोरी असते आणि मलाच ती शोधायची आहे.
श्रेयस एक डॉक्युमेंटरी फोटोग्राफर. हॉरर जागा शोधणं म्हणजे त्याचं वेड. पण होळकर ब्रिजवर त्याला जे सापडलं ते त्याच्या कल्पनेपलीकडचं होतं. पहिलं पाऊल.
रात्रीचे 9 वाजलेत. मी ब्रिजवर आहे. इथं वारा विचित्र आहे, अगदी जणू कोणी कुजबुजतंय.
त्यांनी पहिलं छायाचित्र घेतलं. फ्लॅश झाला आणि एका झपाट्याने पांढऱ्या साडीतील स्त्रीचे डोळे त्याच्या कॅमेरावर उमटले.
हे काय? कोण होती ती?
श्रेयस, तिथं जाऊ नकोस. माझ्या मामानं सांगितलं होतं, त्या ब्रिजवर सावली आहे. ती प्रेमात फसलेल्यांना पकडते.
मला भीती नाही सायली, मला तिच्याशी बोलायचंय. दुसरी रात्र. आवाजांच्या सावल्या.
मी एकटा आलोय. सायली निघून गेली, पण मी थांबणार. तूही त्याच्यासारखाच. मलाही असंच वाटायचं, तो परत येईल, पण तो आला नाही.
फ्लॅशबॅक. सत्यवतीची कहाणी. एकदा एक सत्यवती नावाची स्त्री आपल्या पतीची वाट पाहत नदीच्या काठावर थांबली. ती दिवस होत गेले. एक रात्र आली जिथं तिचं मन, शरीर आणि आत्मा सगळं तिथंच थांबून गेलं.
प्रेमाने वाट पाहिली, पण तो परत आला नाही. माझं शरीर मळलं, आत्मा नाही.
सावलीचा राग.
तू शांत हो, मी इथं मदतीसाठी आलोय. प्रेम, सगळे येतात फोटोसाठी, कोणी माझं दुःख ऐकत नाही.
सायली परत येते. श्रेयस, मी तुला एकटं सोडू शकत नाही. आपण एकत्र प्रार्थना करूया. त्यांनी दीप लावला सत्यवतीसाठी. त्याच दिव्यात तिचं दुःख वितळत गेलं. शांती की फसवणूक? माझा प्रवास संपला, पण जिथं विरह असेल मी तिथं परत येईन.
शेवट किंवा नवा सुरुवात. Holkar Bridge आता शांत वाटतो, पण सावली कधीच मोकळी होत नाही. ती फक्त वाट पाहते तुमच्या दुःखाची, तुमच्या विरहाची. जर तुम्ही कधी तिथं गेलात तर पहा, कोणीतरी तुमच्या मागे चालतंय, पण पावलांचा आवाज नसतो. तुम्हाला असल्या भयानक आणि भीतीदायक भयकथा ऐकायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा चॅनल horror maharashtra आणि